पंचनामे करून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्वरित भरपाई द्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी. पश्चिम महाराष्ट्रात मे महिन्यातच पावसाचे प्रमाण अपेक्षेपेक्षा फारच जास्त असून मागील कित्येक वर्षामध्ये मे महिन्यात एवढा मुसळधार पाऊस झाल्याचं आढळून आलेलं नाही. यावेळी जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं आणि उभ्या पिकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे त्वरित पंचनामे करून घ्यावेत. कृषी सेवक, कृषी सहाय्यक यांना संपातून कामावर हजर राहण्याचे आदेश देण्यात यावेत आणि शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी. या अशा मागणीचं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं कडेगावचे तहसीलदार अजित शेलार यांना देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलंय की पावसामुळे शेतकऱ्यांचे भाजीपाला, ऊस व इतर पिकांचं अतोनात नुकसान झालं असून काही ठिकाणी सामान्य नागरिकांच्या घराचीही हानी झालेली आहे. या नुकसानीमुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत सापडलाय. प्रशासनामार्फत तातडीनं सर्व बाधित शेतकऱ्यांचे नुकसान पंचनामे करून नोंदवावे व शासनाच्या नियमानुसार त्यांना योग्य ती नुकसान भरपाई लवकरात लवकर मंजूर करून मिळवून द्यावी, असं या निवेदनात म्हटलंय. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कडेगाव तालुका अध्यक्ष विशाल शिंदे, तालुका उपाध्यक्ष सतीश शेताळ, ॲडव्होकेट विशाल मोहिते, विभाग अध्यक्ष अजय शिंदे, संदीप मोहिते, अनिल माने, विशाल तवर प्रमुख उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.